परळी या मतदारसंघामध्ये जे वाल्मिक कराड आहेत त्यांचं राजकीय हस्तक्षेप तसंच चुकीच्या प्रवृत्तीचे लोक त्यांच्याबरोबर असल्यामुळे तिथं असणाऱ्या सामान्य लोकांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी ह्या सोसाव्या लागतात. तिथं लोक चांगली आहेत, तिथे असणारे व्यापारी असू द्या, शेतकरी असू दे, सर्व कष्टकरू आहेत. नेत्यांबद्दल मला काय बोलायचं नाही, पण अशा प्रवृत्ती वाल्मिक कराडच्या प्रवृत्तीचे लोक परळीमध्ये असल्यामुळे तिथं गुंडागर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याच्यामध्ये खोटे गुन्हे मोठ्या प्रमाणात सामान्य कार्यकर्त्यांवर टाकले जातात. हे सुद्धा जे मर्डर प्रकरण परळीमध्ये झालेलं आहे त्याच्या मागे कदाचित असं म्हणलं जातं की वाल्मिक कराड आणि त्यांच्या काही लोकांचा हात आहे अशी चर्चा आहे. आता याच्यामध्ये बबन गीतेचं नाव घेतलं, पण बबन गीते स्वतः तिथं कधीच नव्हते. त्याच्याचबरोबर ज्या व्यक्तीला गोळ्या लागल्या, दोन व्यक्तीला लागल्या, दुर्दैवाने एका व्यक्तीचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आणि दुसऱ्याला जिथं गोळ्या लागल्या आहेत त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं त्या स्टेटमेंट अनुसार आम्हाला कळतं की वाल्मिक कराडच्या वर तिथं कलम टाकले गेलेत पोलिसांच्या माध्यमातून. पण याच्यामध्ये तिथले पोलीस हे कुठेही सामान्य लोकांच्या बाजूने निर्णय घेताना दिसत नाहीत, दबावात आहेत. त्यामुळे आमचं असं मत आहे की एक प्रामाणिक एखादा पोलीस अधिकारी तिथं जर आपण पाठवला आणि त्यांच्या अंतर्गत जर तिथं शहानिशा झाली तर ते योग्य ठरू शकतं. CIDला तरी हे प्रकरण द्या, नाहीतर CBIला तरी प्रकरण द्या, पण याच्यामध्ये निपक्ष कुठंतरी एक इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे आणि हे जे प्रकरण परळीमध्ये अनेक वर्षांपासून सुरू आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये सामान्य लोकच ते थांबवतील, पण तरीसुद्धा पुढच्या 4 महिन्यामध्ये द्वेषातून तिथे असणारे आमचे कार्यकर्ते असतील, इतरही सामाजिक कार्यकर्ते असतील, नाहीतर नागरिक असतील, यांच्यावर जे काय पद्धतीचे दबाव टाकला जातो तो कुठेतरी थांबला पाहिजे. त्यामुळे तिथे असणारे पोलीस अधिकारी SP पासून सगळे हे बदलण्यात यावे आणि स्वच्छ प्रतिमेचे पोलीस अधिकारी त्या जिल्ह्यामध्ये आणि त्या तालुक्यामध्ये ठेवावेत अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
धनंजय मुंडे मास्टर माइंड आहेत, पण वाल्मिक कराड यांच्या दहशतीसमोर त्यांचं काहीच चालत नाही असं रोहित पवार म्हणाला. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोन्ही मोठे नेते असले तरी त्यांचं काही चालत नाही. वाल्मिक कराडची त्या भागात मोठी गुंडागर्दी आहे असं रोहित पवार म्हणाले. परळी तालुक्यातील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा खून झाल्यानंतर शरद पवारच्या राष्ट्रवादीचे नेते बबन गीते फरार आहेत. दरम्यान या प्रकरणावरून आमदार रोहित पवार यांनी सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावर टीका केलेली आहे. परळीमध्ये धनंजय मुंडेंचे मास्टर माइंड आहेत, वाल्मिक कराड. वाल्मिक कराड नावाचा त्यांचा कार्यकर्ता आहे, जो धनंजय मुंडे आमदार असले तरी त्यांच्या मतदारसंघात त्यांचं आता काहीच चालत नाही. तिथे सगळी दहशत ही वाल्मिक कराडची आहे असं रोहित पवार म्हणाले. परळीची जनता अतिशय साधी आहे आणि प्रामाणिक आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोन्ही मोठे नेते असले तरी त्यांचं त्या ठिकाणी काहीही चालत नाही. वाल्मिक कराडची त्या भागात मोठी दहशत आहे, गुंडागर्दी आहे, तो कुणालाही जुमानत नाही. परळीत जरी आमदार धनंजय मुंडे असले तरी त्यांचे त्या मतदारसंघात काहीही चालत नाही. वाल्मिक कराडचं त्या मतदारसंघात वर्चस्व आहे. छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास दिला जातोय. निष्ठावंत कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले जातात. यंत्रणेचा गैरवापर केला जातोय. कराड यांची दहशत आता धनंजय मुंडे यांच्या हाताबाहेर गेली आहे. निवडणूक काळात ज्यांनी बूथ कॅप्चरिंगचे व्हिडिओ समोर आणले त्यांचे जीव आता धोक्यात आहेत. त्यामुळे आता हे थांबायला हवं, त्यांच्यावरती कार्यवाही करायला हवी. पिंपरी चिंचवडला निधी आतापर्यंत शरद पवारांनी दिलाय. रोहित पवार पिंपरी चिंचवडच्या विकासावर रोहित पवार म्हणाल्यात की पिंपरी चिंचवडमध्ये जो विकास झाला त्याला निधी शरद पवारांनी दिलाय. अजितदादांवर विश्वास दाखवत तो निधी पवार साहेबांनी दिला होता. पिंपरी चिंचवडला निधी आतापर्यंत फक्त शरद पवार साहेबांनीच दिलेला आहे. अजितदादांनी आता फंड तिकडे दिला. 10 वर्ष बजेट मांडताना त्यांनी निधी दिला. लोकसभेचा निकाल बघून घाबरून 42 गावांना त्यांनी निधी दिला. महाराष्ट्रात जो निकाल लागला त्याला घाबरत सरकारला या योजना द्याव्या लागल्यात. त्यामुळे याचं क्रेडिट या जनतेला द्यावं लागेल. त्यात पण काही त्रुटी आहेत, त्या दूर कराव्या लागतील. अजित पवारांच्या वक्तव्यावर रोहित पवार म्हणाल्यात की राजकारणात आणि राजकारणात आल्यापासून आपण कोणताही पक्ष बदललेला नाही, पार्टी बदललेली नाही. अगदी पहिल्या दिवसापासून राज्याची जनता हाच माझा पक्ष आहे. या अजित पवारांच्या वक्तव्यावर रोहित पवार म्हणाले की आरोप ज्यांनी केले त्यांच्यासोबत जाऊन आपण बसणार आहात तर त्याचा अर्थ काय निघतो? लोकांच्या बाजूने लढणारे लोक आता पाहिजेत. दादा भाजपसोबत गेले, पक्ष महत्त्वाचा आहे पण विचार पण महत्त्वाचा आहे. जो विचार त्यांनी 35 वर्ष जपला तो त्यांनी भाजपसोबत जाऊन सोडून दिला. ज्यासाठी त्यांनी विचार सोडला त्याच भाजपने त्यांच्यावर खोटे आरोप केले.